बरंच काही रोहितने सांगितलं मी चाळीस लाख देतोय बा दादांनी चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि दादा अजून एक पूज्य वाढवतील तेवढंच बाकी राहिलं होतं फार चुरू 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 चुरू, चुरू बोलत होतं म्हटलं गाडी फार फास्ट झालेली आम्ही सगळेजणं नव्वदला आलो नव्वदला पण आम्ही ज्युनियर होतो पंच्याण्णव आलं आम्ही ज्युनियरच नव्याण्णव आलं आम्ही जुनियरच नव्वद जुनियर पंच्याण्णव नव्याण्णव आणि तीन टर्म झालेल्या होत्या आणि दोन हजार चारला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे मी भाषण केलं पाहिजे मी आर जयंतराव आणि आमचे दिलीपाचे पाटील खूप दिवस अशीच वाया चालले होते शेवटी काय करायचं तर चौघं गेलो मेट्रो मेट्रो सिनेमात कुठला तरी चित्रपट आपण बघत बसलो मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले मला तर काही कळतच नाही काहीचं अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना किंवा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे भावकीकडं पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील आम्ही काही देखले नाही वाळव्याला बोलवायचं इथं बोलवायचं आमचीच पाण्याने करायची ही देखला आणि आम्ही काय बिन देखणा आहे तुला बघतोच ये, ये माझ्याकडं कस काय इथे आणि इथं उभारण्यात येणारं बहुद्देशीय सभागृह मी संगीताला सांगत होतो की कोल्हापूरच्या परिसरामध्ये जे काही आपण सभागृह करतोय साधारण ते आणि हे मला एकसारखं वाटतंय कदाचित आर्किटेक्ट एक असेल पण बऱ्याच साम्य वाटतं पण हरकत नाही तुम्ही मनावर घेतलं आहे ते चांगलंच तुम्ही त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला असेल आणि मगाशी आता बरंच काही रोहितने सांगितलं मी चाळीस लाख देतोय बा दादांनी दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि अजितदादा अजून एक पूज्य वाढवतील तेवढंच बाकी राहिलं होतं फार चुरू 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 चुरू, चुरू बोलत होता म्हटलं गाडी फार फास्ट झालेली आहे आज आर आरची जयंती आहे मी आर आर पाटील जयंत पाटील दिलीप वळसे पाटील आम्ही सगळेजण एका बॅकचे एक आहेत नव्वदचे नव्वदला आम्ही आमदार झालो आणि जे काही राजकीय जीवनाला सुरुवात केली त्यात आर आर दुर्दैवानी आर आरला काही गोष्टी मी सांगितल्या होत्या सांगलीमध्येच सांगितलेल्या होत्या त्याने ऐकलं नाही ना जाताना मला म्हणलं दादा तुझं ऐकलं असतं तर मी आज तुमच्यामध्ये राहिलो असतो मी चांगल्याकरताच सांगत असतो निर्व्यसनी राहायचं त्याच्याचकरता मी सांगत होतो लोकांना बरं नाही वाटत बघा अलं सब जाहीर सभेत आर आरची काढली अरे मी काय काढली मी चांगलं सांगायला गेलो वाईट काय सांगितलं त्याच्यामुळं आम्ही सगळेजण नव्वदला आलो नव्वदला पण आम्ही ज्युनियर होतो पंच्याण्णव आलं आम्ही ज्युनियरच नव्याण्णव आलं आम्ही ज्युनियरच नव्याण्णवला तर विलासराव देशमुख जयंतरावांना आठवत असेल मुख्यमंत्री आघाडी करणार आघाडीकरता कसं करायचं काय करायचं त्यावेळेस पवारसाहेब प्रफुल्ल पाटील त्याच्यामध्ये पदमसिंह पाटील विजयसिंह मोहिते पाटील त्याच्यामध्ये मधुकर पिचड आणि छगन भुजबळ हे सगळे राष्ट्रवादीचे नेते मी, होते मी आर आर जयंतराव आणि आमचे दिलीपचे पाटील खूप दिवसाचेच वाया चालले होते शेवटी काय करायचं तर चौघ गेलो मेट्रो मेट्रो सिनेमात कुठला तरी चित्रपट आपण पड़ बघत बसलो म्हणले आता काय करायचं हे सांगतील तसं आपण सा। ऐकायचं म्हणजे कुठली नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव आणि तीन टर्म झालेल्या होत्या आणि दोन हजार चारला ला आम्हाला थोडस विचारपूस करायला लागले परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे मी भाषण केलं पाहिजे त्याच्यात आता मला मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले मला तर काही कळतच नाही काहीच अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं किंवा दादा गाव गावकीकडं लक्ष आहे भावकीकडं पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण त्याच्यामुळं माझ्या कुणीत माती लागू नका तुम्ही तुमचं काम करा मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही मी जयंतराव ज्या वेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टाप्ती केली काय कारण आहे तुम्ही तुमच्या विचारांनी चाललं मी माझ्या विचारांनी चाललो आणि शेवटी आपल्याला साध्य काय आहे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही आणि त्यामुळं मला तर मगाशी ह्यांची है सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं आणि जयंतराव गेले मला वाटलं की मला एकाने सांगितलं रोहितने सांगितलं जयंत पाटलांचं बारा वाजता फ्ला काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं अर म्हणलं माझं भाषण ऐकायला नेमकी ही दोघं नाही आहेत आणि मी तर हे सगळं ठरवलेलं होतं ही बोलून मात्र गेली त्याच्यामुळं पण ते आली आहे शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे कसं का होईना ते पुढं जुळूनच येतं आहे मित्रांनो मला एवढंच सांगायचं मग अशी हिंदी तर महा महाशाने सांगितलं आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील आम्ही काही देखणे नाही आहे वाळव्याला बोलवायचं इथं बोलवायचं आमचीच बिन पाण्यानी करायची ही देखणा आणि आम्ही काय बिनदेखणा तुला बघतोच ये माझ्याकडं कसं काय इथे मित्रांनो गमतीचा जबाब जाऊ द्या परंतु एकंदरीत माझ्या बरेच विद्यार्थी विद्यार्थ्यांनी बसलेत मला त्यांना सांगायचं की बाबांनो आज इथं कर्मवीरांच्या नावाने स्पर्धा केंद्र आहे